जय भीम, नमो बुद्धाय. महाराष्ट्रात आणि देशातील सर्व बौद्ध बांधवास बहुजन समाजात समाजभूषण उत्तमराव गायकवाड आपल्याशी मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, मुंबई दादर येथील इंदू मिलच्या जागेवरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं ही जनतेची अनेक दिवसाची मागणी होती. त्यासाठी काय काय करावं लागलं तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि अत्यंत पंतप्रधानांच्या हस्ते त्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. अत्यंत धीम्या गतीनं त्या ठिकाणी स्मारकाचं काम सुरू आहे. साधारणपणे 4 वर्षामध्ये 50% स्मारकाचं काम झालेलं आहे, बाकी कामाला सुरुवात झाली होत आहे. परंतु त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार, भारत सरकार यांनी जाहीर केल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अत्यंत भव्य दिव्य असा पुतळा बसवला जाईल ही घोषणा केली आणि जगामध्ये सर्वात उंच पुतळा असेल असं ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस संपूर्ण भारतवासियांना अत्यंत आनंद झाला. या पुतळ्याची रचना, या पुतळा कसा असावा, उत्तर प्रदेशामध्ये गाझियाबादमध्ये हे पुतळा बनवण्याचं काम सुरू आहे आणि काम सुरू होण्याच्या अगोदर या पुतळा कसा असेल याच्या काही चित्रफीत किंबहुना पुतळ्याचा काही टाटू हा लोकांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी नजरेत आलेला आहे. एकंदरीत तो पुतळा कसा असेल, हा पुतळा मंजुरीसाठी जे जे काही तांत्रिक बाबी असतात त्या पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारने पावलं उचललेले आहेत. परंतु काही लोकांनी हा पुतळा पाहिलेला आहे, त्यावेळेस असं लक्षात आलं की हा पुतळा पूर्णपणे सदोष पुतळा आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या तऱ्हेने रुबाबदार भारदस्त वाटले पाहिजे, त्यांचा पेहराव, त्यांच्या हाताची स्टाईल, त्यांच्या डोक्याची स्टाईल की ज्या तऱ्हेनं बाबासाहेब आंबेडकराला जगातल्या लोकांनी पाहिलं आहे, महाराष्ट्रामध्ये जगामध्ये अनेक पुतळे बाबासाहेबांचे आहेत, त्या तऱ्हेचाच पुतळा हवा अशा तऱ्हेची भावना असताना हा जो पुतळा मात्र जो बनवला जात आहे याच्यामध्ये अनेक त्रुटी दिसून आलेल्या आहेत असे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या हाताची विकृती दाखवलेली आहे, बाबासाहेबांचे जे कपडे आहेत याच्यामध्ये पण थोडी विकृती दाखवलेली आहे, बाबासाहेबांचा चेहरा आहे बाबासाहेब आहेतच नाही अशी परिस्थिती आहे. बाबासाहेबांचे जे केस जे आहेत हे केस देखील वेगळ्या तऱ्हेचे दाखवले आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार हे बाबासाहेब आंबेडकरांचा कुठला बदला घेत आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जनतेची मागणी असताना अनेक लढे झाले असताना ते पुतळा ज्यावेळेस ते हिंदू मिलच्या स्मारकाचं मंजूर झालं तिथं पुतळ्याचा मंजूर झाला असेल, त्यावेळेस बाबासाहेबांचा विद्रूप दर्जाचा पुतळा बांधायचा काय उद्देश आहे? कुठला फार मोठा बाबासाहेब आंबेडकरांनी अपराध केलेला आहे? भारतीय संविधान लिहिलं, लोकांना न्याय दिला, जनतेला न्याय दिला, महिलांना न्याय दिला, ही तर बाबासाहेबांची चूक नाही. आणि म्हणून आमचं मत झालं आहे, असं वाटतं की हा हेतू पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विकृत पुतळा होत आहे. मी शासनाला माझ्या तऱ्हेनं आणि जी ही एक दक्षता समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती पण झालेली आहे ज्या पाणी करण्यासाठी, या समितीचा एक सदस्य या नात्यानं मी केंद्र आणि राज्य सरकारला विनम्रपणे निवडून प्रार्थना करतो की जसा बाबासाहेब आंबेडकर आहेत, जगामध्ये देशामध्ये बाबासाहेबांचे जसे भारदस्त वजनदार आदेश देणारे, समतेचा बुद्धाचा संदेश देणारे जे पुतळे आहेत, अशा तऱ्हेचा पुतळा हा देखील त्या ठिकाणी तयार केला जावा. आणि हा पुतळा तयार करायच्या अगोदर जे काही लोकांच्या शंका कुशंका आहेत, तर केंद्र आणि महाराष्ट्र सरकारनं हा पुतळा कसा असेल या पुतळ्याची प्रतिआकृती ज्या ठिकाणी तो पुतळा बांधला जात आहे दादरच्या हिंदू मध्ये ठेवावी, जेणेकरून याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे ते जनतेला त्यांच्या लक्षात येईल. जनतेच्या मनातले बाबासाहेब पाहायचे, सरकारच्या मनातले बाबासाहेब पाहायचे नाहीत. आणि आज आमचं झालं की सरकार जाणून बुजून करत आहे, अशा तऱ्हेची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून तसं जर झालं, या पुतळ्यामध्ये कसल्या तऱ्हेचे जर बदल जर झाला, देशामध्ये जगामध्ये बाबासाहेबांचे जे पुतळे आहेत तसा जर बाबासाहेबांचा पुतळा जर नाही झाला तर आंबेडकरी समाजामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि केंद्र आणि महाराष्ट्र सरकार हे जाणून बुजून करत आहे हा एक संदेश लोकांमध्ये जाईल. आणि म्हणून माझी केंद्र आणि राज्य सरकारला अत्यंत नम्रतेची विनंती आहे, येणारे धोके लक्षात घेता मग मुंबईच्या मंत्रालयासमोर महाराष्ट्राच्या जसा बाबासाहेब आंबेडकरांचा भारदस्त पुतळा आहे तसा पुतळा व्हावा, किंबहुना रमाबाई आंबेडकरमध्ये घाटकोपरचा जो बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा आहे अशा तऱ्हेचा पुतळा बनवा आणि जेणेकरून आंबेडकरी समाजाला, देशाच्या लोकांना हा मान्य होईल एवढं त्यांनी करावं. अन्यथा होणाऱ्या उद्रेकाला महाराष्ट्र शासन, केंद्र सरकारला सामोरे जावं लागेल. जय भीम.